चला चला चला, सगळ्यांची झोप झाली. पुण्याला जायचं, पुण्याला आत्तीकडे जायचं.
तिकडे येते नाही येते ती.
मग आपण दोघं जाऊया.
हा ठीक आहे.
चल चल जाऊ फिरायला लोणावळा.
कसं दिसतंय Harsh?
छान छान, खूप छान. ब्राऊन कलर, मला पण ब्राऊन कलरचे टी शर्ट्स पाहिजेत.
त्या दिवशी माहिती तू उसाचा रस पियत होतास भाव्या बरोबर, त्या लाईनी तिथे मालाडला होतं ना, ते तिथून घेतलेलं आहे.
हम्म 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 कितीला? चारशे.
दोनशे रुपये ते वाला आणि पिंक वाला.
Okay, ready to leave friends. Bag पण रेडी आहे, सगळं काय सामान पण घेतलंय, जे पण चार्जर वगैरे जे पण लागते सगळं काही घेतलंय. आता पूजा जस्ट झाडू वगैरे मारून घेईल आणि त्यानंतर आपण मग कार बुक करू.
मला उलटी सारखं आत्ताच व्हायला लागलं त्या परफ्यूमने.
मी मारला आता काय करू?
नाही यार, जाताना नाही मारायचं Harsh.
त्याने एकदा परफ्यूम मारून टाकला तर त्यांनी थोडंफार उग्र वास निर्माण झालाय. कॅब अराईव्ह झाली आहे फ्रेंड्स. पूजा येते खाली कोट घेऊन, सामानात चाललंय. हा sir
हा गेली बस. अरे तुझी बॅग आहे ना मागे आणि हे सारखं.
eight four three two.
हो ठेवते, ठेवलंय ना. हो शिट शिट, एक सेकंड एक सेकंड एक सेकंड एक सेकंड एक सेकंड एक सेकंड फक्त एक सेकंड.
काय आलं? काय झालं मला सांगशील?
मी ब्लँकेट विसरले.
अरे ब्लँकेटची काय गरज पडणार आहे?
नाही नाही नाही, एक सेकंड एक सेकंड यार.
काय मम्मा कुठे गेली बटूक? बुज्जी.
चला लॉक करेपर्यंत टाइम गेला. धर. हा चला.
ओके, जर्नी स्टार्टेड फ्रेंड्स. वाजत आहेत आता प्रॉपर दीड होतात ते. आपण बघू किती वाजेपर्यंत किती वाजे किती वाजेपर्यंत आपण पोहोचतोय पुण्याला बघू एकदा. दीड ते मला तरी वाटते साडेचार वाजतील. पूजा तुला
पाच.
पाच.
हा
बघू किती वाजता पोहोचणार आपण घरी.
तीन.
काय?
खालापूरचा फूड कोर्ट आहे ना तिथे थांब.
हा, एवढी भूक लागली.
हा मला खूप भूक लागली, डोकं आता पकडायला लागलं. काय लागलाय बघ, चालायला वयना झालंय.
थांबलोय आपण एका कॅफे जवळ फ्रेंड्स. कार पण सीएनजी भरून घेणार आहे आणि आपण काहीतरी स्नॅक्स ग्रॅब करू. बुगोडी पण आहे सोबत. तुला पण भूक लागली? हा हा, आपली गाडी तिकडे आहे, आपण पुढे चाललोय.
गाडी येते बघू.
हा, पूजाला इतकी भूक लागली.
अरे खाल्लं नाही ना सकाळी, ते चहा वगैरे तेवढंच पियाले.
चालेल, thank you. मी ट्राय करतोय फ्रेंड्स फिल्टर कॉफी. आठवतं तुम्हाला एकदा घरी पण ट्राय केलेली, बरोबर झाली नव्हती. बघूया किती चेंज आहे घरी बनवल्यामध्ये आणि ह्यांच्यामध्ये. पत्ती पत्तीची टेस्ट येते. मला वाटतं नॉर्मल कॉफी ह्याच्यापेक्षा बेस्ट आहे. उगाच ते नाव ऐकून ऐकून फिल्टर कॉफीची मी माझ्या मनातच हाईप करून घेतली होती. फिल्टर
मला पाणी हवं. केवढी भूक लागली होती मला, चक्कर यायची बाकी राहिली होती.
बापरे, तुला ओरडतील तुला, खाऊन घे लवकर.
आपण पटापट खायचं होणार.
ओरडणार तू दादा, ओरडणार तू. दोन चार जरा टेस्टसाठी पेरी पेरी टाका ना प्लीज यार, जरा टेस्टला पाहिजे ना.
सगळे बोटं त्याचे खराब होतात पूजा, टेस्ट तर राहत नाही काय.
अरे असं काय होतंय टेस्टला?
गपचूप आपले सॉल्टेड घ्यायचे.
वा हो हम्म मस्त.
नको नको राहू दे, चालेल हा. नको नको, ऐका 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 गणेश, खरं नाही खरं, कारण की ते टॉय ती संध्याकाळपर्यंत हे करून टाकेल, परत बॅगेत जाईल तिच्या.
It's okay, राहू दे. सोडून दे, आम्ही पण खूपच करत होतो असं.
अरे काय घेतलं ते पूजी?
ठीक आहे.
चल
ओके, थोडंसं स्नॅक्स गॅप करून फ्रेंड्स आपण परत निघालोय. ऊन पडत चाललंय आणि होत आले. आपण ॲक्च्युली सव्वा तीनलाच इथे थांबलेलो. आतापर्यंत कारमध्येच असतो तर ॲटलिस्ट हां पोहोचलो असतो है ना आरामात.
अर्धा तास पोचलो असतो लोणावळ्यापर्यंत.
Thank you बोलतो. कुठे येईल वाटी बसत
हा लगेच बस, तिथेच बसव, तिथेच बसव, मी तिकडून जात.
जो कुठे? या साईडला तिथे लॅपटॉप आहे. आता नॉनस्टॉप डायरेक्ट पुणे.
वाटलं बाबा. वा अरे तुझी बॅग पुढे घे.
अरे नको पूजा, राहू दे ना, त्यात लॅपटॉप आहे रे.
अरे घे मागे घे, घे तू पुढे घे.
काय एवढं काय प्रॉब्लेम आहे?
तर ती झोपणार मग मला लागणार जागा.
अच्छा ते टॉय वाजतंय.
हा बघ ना. तू दादाला thank you बोलली का? बोलली thank you. तिथे मग ए बघ मंकी मंकी तो मंकी.
तर तो पण बघतोय गाडीच्या आतमध्ये वाकून.
काही खायलाच नाही आणलं.
काय आहे का पॉपकॉर्न खाणार आहे का तो?
ए पॉपकॉर्न, ए पॉपकॉर्न देऊ शकतो? थांब थांब. अरे यार पण कसं देणार, तो येईल अंगावर.
नाही येणार रंग. खिडकी थोडीशी उघडून हे कर.
ए बाबा मला भीती वाटते. नाही बाबा बाय कर बघू, बाय कर बाय.
बाय बाय करतात, असंच बाय बाय कर.
लोणावळा क्रॉस झाला असेल, क्रॉस पोचू आता थोड्या वेळात. हा अर्धा अर्धा एक तास लागेल, अर्धा पाऊण तास.
काय आलं? काय बटू? काय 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 काय?
काय बोल ना. हा बटो, हा बटो, तू पकडलास बेटा फोन पाडशील.
हे शायनिंग बस मागे चल. हा.
Thank you बेटा पहिल्यांदा.
Bye.
Bye bye.
Bye. See you. See you.
Thank you Ganesh, भेटू परत.
Welcome.
Thank you so much.
नक्की, पक्का नक्की.
पळतच आली ना ती.
Pooja व्यवस्था थांब थांब.
हो, पळतच येणार ती आत्यांकडे म्हणल्यावर.
हे टायमावर असतं का घरच्यांचा?
मग सात
तो फ्रेंड्स दीड वाजता निघालो होतो आपण, पोहोचलोय सव्वा पाच.
बोलली ना पाच पाच.
हम्म हा तू बोललेली पाच. ट्रॅव्हल एकदम छान झालं फ्रेंड्स. गणेश यांच्यासोबत फार गप्पा गोष्टी मारल्या, त्यांच्याकडून खूप गोष्टी समजायला भेटल्या कारबद्दल, टॅक्स विक्स हे सारे खूप सारे डिस्कशन झालं. छान होता प्रवास आणि पटपट पोहोचलो. तर ट्रॅफिक नाही भेटलो लोणावळ्यात कुठे नाही, फक्त मुंबईमधून बाहेर पडता पडता थोडं ट्रॅफिक भेटलं. आले आले आता आले आले तर मस्ती चालू झाली. काय बुवा
हे हे राहिलं होतं तिकडे, ह्याची डिलिव्हरी आदल्या दिवशी भेटणार होती, त्याची डिलिव्हरी दुसऱ्या दिवशी भेटणार होती, भाव्याची साडी भेटणार होती, काय नाही काय खूप काय.
तरी अजून बाकी अजून काय काय घ्यायचं ते आता इथं आल्यावरती घ्यायचं ठरवलं.
हा अजून इथे पण आहे माझं, अजून राहिले इथे अजून राहिले माझं,
अजून काय म्हणजे मला वाटतं लग्न जो- आ- लग्न होऊन पण जाईल तरी ह्यांच्या शॉपिंग शॉपिंगच होणार नाही.
शॉपिंग हा चालू नाही.
इथे राहिले माझं अजून काय काय.
कुठे गेली कुठे?
सुपारी आणायला लागतो.
हो आई बेटा बाजूला रांगोळी काढली ती आपल्याला खराब नाही करायची बुब्बू,
लग्नासाठी मी थांबले ना, तेवढा तो टकलू असता.
कशी शिवली साडी? ती लग्नातच बघायची कशी.
हा लग्नातच बघायचे.
म्हणूनच हे केस ठेवलेले दिसतात आहे ना, ते बराबर केस होते, ते आलं पाहिजे ना इथं तंबल्यासारखं होतं तिला आहे ना.
नाही तर ते टक्कल करायचं. हा तिथं आले आले खेळायला चालू होतं तिथं.
तिला इकडे मोकळी, तिकडे एवढीशी मोकळी जागा नाही आहे ना. हा, तिकडे अजिबात मोकळी जागा नाही, घरातल्या घरातच. आणि कधी जर आम्ही बाहेर घेऊन गेलो तर गार्डन. आमचं कसं आहे, एव इथून डोअर संपला ना का एवढा एवढाच पॅसेज आहे आणि मग समोरचं घर आहे एकदम.
हम्म, समोरचं घर दिसत आहे ह्याच्यामध्ये दिसत.
हा समोरचं घर आहे, मग ते बाहेर पॅसेज मध्ये सोडणं तिला बरोबर नाही वाटत. ए ए
चालेल ए कुठे बुब्बू?
कशी चालायला लागली,
तू चप्पल का नाही घातले बुकू?
ओळख लागत नाही काय नाही, लय मस्त आहे.
नाही सगळीकडं
मस्ती किती बघायला चालू आहे.
<laughs> येते सोनू.
ते ना पैंजण कालपासून ते पैंजण घातलं ते वाजतंय ना, त्याच्यामुळे ती उड्या मारते.
पैंजण वाजतंय, हा त्याच्यामुळे उड्या मारते. पण हाय, पण तरी वायफाय नाही असातला सीन झाला
पण एक असं म्हणा ना की एवढं सगळं होईपर्यंत लाईटच जाऊ.
असं नाही नाही.
नाही ना, म्हणजे हाय सगळं. आता बघू आपण, आता आलोय तर होप सो लाईट पण व्यवस्थित चालू राहील आणि वायफाय पण. काय केलं तुम्ही?
फंक्शन्सच आहे, मला पण एवढी आयडिया नाहीये. बट या फंक्शनला असं म्हणतात सुवासनी पूजने असं म्हणतात.
म्हणजे यात काय जेवण वगैरे असतं?
हो, सगळं जेवण, गोडाचं जेवण द्यायचं असतं.
ओके,
मीन्स त्यांना सोनीने देवाची पूजा करायची. इन it means की आजपासून लग्नाचे लग्न, हां, लग्नाचं कार्य स्टार्ट.
लग्नाची प्रक्रिया म्हणजे हे लग्नाचंच आहे ना?
सो आजपासून सुवासनी पूजला, त्यानंतर सगळं तिच तिने देव पूजलं वगैरे, मग सुवासनी हळदी कुंकू त्यांना जेवण खावण खुशीने पाठवाय.
पण हे जेवायचं की आपण बाहेर जायचं जेवणाला?
तसं काय नाही, आपण हे बनवलंय. तुला जर वाटलं ना आपल्याला जायचंय बाहेर, तर तू तर तू घेऊन जाऊ शकतो.
तर तू तर तू ऑर्डर करू शकते ना? तू ऑर्डर करू शकते तर कर लवकर ऑर्डर.
कोण बापरे. Then
घ्या.
गुड्डी गुड्डी
ए भावे इथे. ए वहिनी चुप नाही, मस्करी थोडी.
तू फिरव, तू फिरव, हे घे. फिरव, शाबाश. तर फ्रेंड्स बघा, हा टॉय असा काय आहे, याला असं पकड खाली ना, जेम म्हणजे याच्या गोळ्या पण आहेत खाली खायचा. ओके, तर हे असं पकडायचं आणि किती मजा येते तिला. अरे बाप रे, उडाला उडाला उडाला, अरे बाप रे, उडाला उडाला. हा, लागलं इकडे. ह्याला मधली गोळी द्या तिला, ह्या ह्याला मधली गोळी द्या
होई शपथ.
तिला. हे कोणी दिलंय?
कोणी दिलंय?
ते जे गणेश होते त्यांच्या गाडीतून आपण आलो उबरने, त्यांनी तिला गिफ्ट घेऊन दिलंय.
हा, अरे वा, हे कसं फिरवायचं? होई शपथ.
हम्म,
चल मी आले दुकानातून, थांब जरा.
गाडी एकदम तो स्मूथ आणि स्लो ठेवून चालवत, असं वाटत नव्हतं की कोणाला ओव्हरटेक करतोय किंवा घाई आहे किंवा हे ते.
घाई आहे की हा हा
एकदम छान आणि निवांत ट्रॅव्हल, म्हणजे असं वाटलं नाही की लॉंग डिस्टन्स होता.
हम्म, लॉंग मध्ये हा.
हा.
कारण की फ्रेंड सिरियसली ट्रॅव्हलिंग एक्सपिरियन्स इतका छान होता ना, त्यांनी गाडी एकदम स्मूथ आणि एकदम जसं पूजा म्हटली असं घाई गडबड कोणत्याच ठिकाणी दाखवली नाही. एकदम म्हणजे बातचीत करून करून परत म्हणजे वाईब मॅच होत होते. आपण त्यांचा नंबर पण घेतलाय, कुठे परत जायचं झालं यायचं झालं तर मग एकदा कॉन्टॅक्ट करून बघू त्यांना. बेटा तुला मजा आली ट्रॅव्हलिंगमध्ये?
हर्षा पूजा केलंस, हर्षा पूजा.
फ्रेंड सिरियसली मी आतापर्यंत हे लक्षच नव्हतं दिलं.
ओ गोलू.
गोलुडी गोलुडी. आणि हे आपण लवकर करेक्शन करून घेऊ. ते आपण हर्षा पूजा लिहिलं चुकून, हर्ष पूजाच्या ऐवजी. अरे गोलू
लगेच बघून स्माइल द्यायचे.
कोण लेट माणसं कोण आले, कोण आहे? आवाज मुंबईला ऐकलेत ना आपण.
हा, तू कुठे आहेस कुठे?
आल्यापासून जे फिरायला लागले कुठेही कुठेही पळत आहे.
तू बघितला, रडवलंस ना तू. त्याचं खेळणं का घेतलंय बॉल आणि ते हे, म्हणून तो रडला माहितीये.
बुकू फ्रेंड्स आल्यापासून अशी झाली जसे की आमच्यासोबत एक वेगळा पॅसेंजर होता. आल्यावरती तो त्याच्या रस्त्याला गेला आणि आम्ही दोघं वेगळे बसलो. इथं आल्यापासून एकटीच खेळत बसली. काही दिवस झाले इंस्टाग्रामवरती मी फ्रेंड्स सर्च करता करता ही स्टोरी आहे, रिटर्न ऑफिस मेजस्टी. इतकी मस्त स्टोरी वाटते ना, ह्याची स्टोरी लाईन पण, ऍक्टिंग पण आणि जे काय आहे ते खूप भारी आहे. तर हे आता पूर्ण बघण्यासाठी ना पार्ट्स पार्ट सोडून मी हे ॲपच डाउनलोड करणार आहे. दहा एपिसोड नंतर फ्रेंड्स हे सगळं पेड आहे आणि जास्त चार्जेस आहेत. सेवन नाईन्टी एक हफ्त्याचे, नाईन थाउजंड एट हंड्रेड वर्षाचे. सध्यासाठी राहू द्या, कमी असतं जरा दोनशे शंभर दीडशे वगैरेपर्यंत तर घेतलं असतं, बट एवढं पण नाही because खूप जरा जास्त आहे. तर फ्रेंड बुकू सोबत तिची फ्रेंड पण आहे आज खेळायला, श्रीजू. हाय श्रीजू, इकडे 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 इकडे. <laughs> याच अत्तो अँथम सोबत फ्रेंड्स कंप्लीट होतो आजचा vlog. Hope you enjoyed watching this vlog friend. इतका वेळ दिला आजच्या आपल्या व्लॉगसाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. भेटू आपण सगळे उद्या नवीन व्लॉगमध्ये friends. Thank you so much for watching. Take care, bye bye.
तर असा काही होता आजचा दिवस. त्याच्यामध्ये खूप सारं खूप सारं ना मुंबई टू पुणे ट्रॅव्हल केलं आणि नंतर मग मी आल्याबरोबर बिझी झाले घरातल्या फंक्शनमध्ये, त्याच्यामुळे मग मला इकडे काही Harsh बरोबर लक्ष देता आलं नाहीये. सो
तसं लय लक्षात येतं घरी असल्यावर.
बबडी ठीक आहे.
जोक जोक.
तर एवढा ब्लॉग बघितला त्यासाठी thank you so much. उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.
नवीन वर्षी
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा.
काय भेटूया. हे काय बर्फचा गोळा बनवायचा का? अरे बेटा, हे अरे बेटा थांब बेटा, आताच खूप सारे हे
ए बाबड्या गेली श्रीजा.
मला तसं पण नवीन मोबाईल भेटत नाहीये, तसं पण मला नवीन मोबाईल भेटत नाही, त्याची तरी वाट लावू नकोस.
झालं. हा अरे काय करते बेटा?
तर आमच्या तिघांकडून तुम्हा सर्वांना हॅपी न्यू इयर.
लय नखरा आहे. ती कशी उभी आहे बघ ना कोपऱ्यात.
ती तसंच ती रुसून लय काय काय करायला लागली.
नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Happiest new year friends. हा तुमचा पूर्ण वर्ष एकदम जॉयफुल आणि एकदम सगळ्या इच्छा पूर्ण व्हावा आणि एकदम चांगला जावो, एकदम एकदम पॉझिटिव्हिटीनी परिपूर्ण असलेला, बरोबर?
Yes.
Thank you so much for watching friends.
आम्ही काहीतरी ठरवलं होतं आमच्या ह्या न्यू इयरमध्ये, मीन्स दोन हजार चोवीस मध्ये काहीतरी करायचं. सर्वच इच्छा पूर्ण नाही झाल्या, पण त्यातल्याच थोड्याफार पूर्ण झाल्यात. आता आम्ही अजून नवीन असं ठरवतोय की दोन हजार पंचवीस मध्ये आम्हाला अजून काही इच्छा पूर्ण करायच्यात. त्या इच्छा पूर्ण करण्याच्या वेकडे आम्ही पुन्हा चाललो. तर तसंच तुमच्या पण काही इच्छा असतील तर नक्की पूर्ण करा आणि प्रयत्न करा त्या इच्छा पूर्ण करण्याचा.
Yes. आणि माझं जर एक न्यू इयर रेझोल्युशन आहे ते मी उद्याच्या ब्लॉगमध्ये बोलेन आणि ते बोलून नाही दाखवणार, या टाइमला करून दाखवेल. I hope so I hope so तुम्ही समजून गेला असाल तर प्लीज कमेंट करून कळवा.
blog टायमावर upload करण्याचा,
Okay,
blog टायमावर अपलोड करण्याचा, जो की तो होत नाही.
thank you so much friends, enjoy, bye bye, happy new year.
Bye bye.
बुकूकडून friends, happiest new year to all of you. हे टू थाउजंड ट्वेंटी फाय एकदम एन्जॉय करा. <laughs>